नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. तर मित्रांनो, आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा सांगोला म्हैस बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या गावात सध्याला दुधाला काय रेट चालू आहे हे कमेंट करा. म्हणजे कोणत्या भागात म्हशीच्या दुधाला किती रेट चालू आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दहा लिटरच्या पुढच्या म्हशींच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला पण कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोण फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळ आहेत अजय? किती वेळ आहेत अजय? तिसऱ्या वेलेले का?
यायला झाले
किती टाइम आहे अजून?
दहा बारा
दहा बारा दिवस. किती पिळले दुसऱ्या हाताला?
बारा तेरा लिटर
बारा तेरा. बघू शकताय तिसऱ्या वेताची म्हैस आहे. वेळेला टायमिंग आहे अजून. दुसऱ्या वेताला बारा लिटर पिळलेले, मोठ्या मापाची म्हैस आहे. थोडी फिरवता, बघू शकताय म्हैस चांगली, म्हैस क्वालिटी चांगली, रिंग शिंग. कुठलं गाव? करजगी. काय सांगताय किंमत?
किंमत एक ऐंशी,
एक लाख ऐंशी हजार. एक लाख ऐंशी हजार किंमत सांगितली. काय होईल हिचं फायनल?
फायनल दीड लाख.
फायनल दीड लाख. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
Nine five four five three two zero double nine three
Nine five four five three two zero double nine three.
three.
मोठ्या मापाची म्हैस आहे. पहिला रो आहे का? पहिला रो रीड आहे, बघू शकताय मुरा चांगल्या क्वालिटीची रीड आहे. कुठलं गाव बाया?
असं बारा ते
आसू बारामती. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून एक पंधरा वीस दिवस.
पंधरा वीस दिवस. दाताला कसे?
दोन दात.
पहिला रो दोन दात रीड आहे, पंधरा वीस दिवस टाइम आहे, बघू शकताय रेडी. काय सांगताय किंमत हिची?
त्याची किंमत एक दहा.
एक लाख दहा. कशी द्यायची फायनल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णवला. पंच्याण्णव हजाराला फायनल द्यायची रेडी. मोबाईल नंबर सांग बा.
ऐंशी ऐंशी सेहेचाळीस एक्केचाळीस
ऐंशी ऐंशी सेहेचाळीस एक्केचाळीस झिरो नऊ. ठीक आहे. किती वेळ येताचे?
दुसऱ्या साधा.
दुसऱ्या वेताची सायदाती म्हैस आहे, बघू शकताय. किती टाइम आहे हिला? पंधरा दिवस टाइम आहे. किती पिळले दुसऱ्याला? ते पहिल्या रोला सात लिटर पिळले, दुसऱ्या वेताला सायदात. आता पहिला रो सात लिटर पिळले. किती सांगताय? पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली. कुठलं गाव? गाव तासगाव. काय सांगताय ती, कसं होईल याचं फायनल? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर हजाराला फायनल द्यायचे.
पंच्याहत्तर सत्तर करत बसलोय.
मोबाईल नंबर सांगा. सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव. पंढरपुरी म्हैस आहे. किती वेळात आलाय मामा? दुसऱ्या. पंढरपुरी आहे ना?
हम्म शिराळ.
कुठलं गाव? शिरा. किती पिळी पहिला रू?
बारा.
पहिला रू बारा लिटर पिळे बघू शकताय. दुसऱ्या वेताला टाइम किती येईल? दहा दिवस टाइम आहे. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, बघू शकताय.
काय करताय?
किती सांगताय इथं?
नव्वद आलं तर द्या ना.
फायनलच नव्वद आलं तर द्यायची. नव्वद आलं तर देणार आहे ती म्हैस. म्हैस चांगली आहे, बघू शकताय. बारा लिटर पिळलेले. आता एक आठवडाभर टाइम आहे हिला. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस एकशे दोन एकशे नऊ.
नव्याण्णव बावीस एकशे दोन एकशे नऊ. किती वेळ येताजे?
दुसऱ्या पाहिजे.
दुसऱ्या.
हा,
किती दिवस टाइम आहे हिला?
अजून एक आठ दहा दिवस टायमिंग आहे.
अर्धा दिवस टाइम आहे. दुसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकताय. किती पिळले पहिला रो?
पहिला रोज नऊ प्लस चालले.
नऊ नऊ प्लस चालली पहिला रो. कुठलं गाव?
तासगाव.
तासगाव. काय सांगताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली, बघू शकताय. कसं होईल याचं?
वीस पॉईंट है कम है.
पंच्याहत्तर पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव एकोणसाठ वीस त्र्याण्णव एकोणसाठ वीस
त्र्याण्णव एकोणसाठ वीस पासष्ट पासष्ट.
पासष्ट पासष्ट.
किती वेळ येताजे?
तिसरे त्याचे.
तिसऱ्या येताजी.
हो, रेड आहे.
काय आहे खाली? खाली रेड आहे. दूध किती आता हिला?
दूध आता एक अकरा येऊन एक महिना झाला.
येऊन महिना झालेला आहे.
अजून एक दहा लिटर दूध आहे त्याला.
आता दहा लिटर दूध आहे. बर, बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. दहा लिटर दूध आहे. कुठलं गाव?
मी मिरजच आहे.
मिरज. बर, काय सांगताय किंमत?
किंमत सांगायचं एक वीस, पंच्याऐंशी पण आलं तर द्यायचं.
हा, पंच्याऐंशी पर्यंत द्यायची फायनल. सांगायला एक लाख वीस हजार किंमत सांगितली, पंच्याऐंशी हजाराला द्यायचे. दोन म्हशी आहेत त्यांच्याकडं. हे किती वेळात आलाय? किती दिवस झाले येऊन? रात्री वेली. ही तिसऱ्या वेताला. किती पिळली?
बारा लिटर पिळल. तिसऱ्या वेताला ही बारा लिटर पिळल, बघू शकताय. हिचं कसं होईल?
हे जर नव्वद पण बसतं बघा.
नव्वदपर्यंत. बरं, ही दोन्ही पण.
कसं आहे, ताजी आलेली आहे, जरा महिना झाला येऊ म्हणतात ते पंचावन्न बोललाय.
बरं, ही पंच्याऐंशी हजार, महिना झाला वेलेली आहे. ही रात्री वेलेली आहे, हिचं नव्वद हजार रुपये.
हा बोला.
दोन्ही म्हशी यांच्याकडच्या जाय त्या.
गोऱ्याचं मिटलं म्हणजे तर काय झालं माहिती आहे का ते?
मोबाईल नंबर सांगताय?
सर, एक एक मिनिट, पाच मिनिट फोन लावा इथं हातात गिरा काय कसले आहे का लांब जवळ.
नंबर सांग, मोबाईल नंबर.
सत्तर
सत्तर सहासष्ट अठ्ठेचाळीस सत्याहत्तर
अठ्ठेचाळीस सत्याहत्तर तेवीस
तेवीस. कुठलं गाव? मिरज. किती वेळ येताचे?
दुसऱ्यांदा आहे भैया.
दुसऱ्यांदा. किती टाईम आहे अजून याला?
अजून आठवडाभर टाइम आहे बघा.
आठवडाभर. पहिला रो किती पिळे?
पहिला नऊ चालले बघा.
पहिला रो नऊ लिटर पिळे. दुसऱ्या येताला बघू शकताय. काय सांगताय इथं?
सांगतो मस्त एकदा.
एक दहा. फायनल काय होईल इथं?
काय पाच दहा हजार इकडे तिकडे.
पाच दहा हजार कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी चोवीस झिरो दोन.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी चोवीस झिरो दोन. ठीक आहे. एक लाख दहा हजार किंमत सांगितली, कमी जास्त होईल.
आमच्या मशीन.
जोड आहे. किती वेळ किती वेळ आहे त्या? ही तिसऱ्या वेताची अलीकडची, ही दुसऱ्या वेताची बघू शकताय. जोड आहे. किती पिळले त्या?
ही बारा पेळी, दहा पेळी.
ही तिसऱ्या वेताची बारा लिटर पिळे, ती दहा लिटर पिळे बघू शकताय. जोड आहे. मुरा. काय सांगितले यांचं?
याचे एक पंधरा, त्याचे एक लाख.
त्याचे एक पंधरा, त्याचे एक लाख. फायनल काय होईल?
याचे एक दहा, याचे नव्वद.
अलीकडचे एक लाख दहा होईल, पलीकडचे नव्वद होईल. बघू शकताय. तिसऱ्या दुसऱ्या वेताचे त्या. कुठलं गाव?
हा, गाव टेंभुर्णी.
गाव टेंभुर्णी. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी बावन्न.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी बावन्न. ठीक आहे. किती वेळात आलाय?
दुसरं
दुसऱ्या वेळात आला. किती टाईम अजून हिला? आठ दिवस. दुसऱ्या वेताची म्हैस आहे, आठ दिवस टाइम आहे. दूध किती पिळे पहिला रो?
पहिलं
पहिला रो तेरा लिटर पिळे, दुसऱ्या वेताला आहे, आठ दिवस टाइम आहे. कुठलं गाव?
मिरज.
मिरज. काय सांगताय याचं?
एकतीस.
एक लाख तीस सांगायला. काय होईल फायनल?
देऊया की मागं पुढं करू.
तरी काय अपेक्षा आहे?
एक दहाच्या लेवल.
एक लाख दहा. मोबाईल नंबर सांगा की.
आठशे ऐंशी सहाशे वीस पंचवीस ब्याऐंशी.
आठशे ऐंशी सहाशे वीस पंचवीस ब्याऐंशी.
पंचवीस ब्याऐंशी.
ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण पंढरपुरी मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. तर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, एक कमेंट नक्की करा, व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.